मग
अहो, त्या गाडीच्या मुठीत भुंगा गेलाय.
काय झालंय?
भुंगा गेलाय का त्या मुठीत धरायचा गाडी.
इथं गेलाय का ह्या मुठीत?
हम्म.
काय झालंय बाळा? कुठं भुंगा गेलाय? ह्यात नाही. होय गेलाय, तू बघितलं?
गेलाय. होय.
बाळा बसायचा गाडीवर मग आता. काय झालंय? भुंगा गेलाय, चल की बसवतो. थांबा, भुंगा काढतो, काटकी घेतो एक. थांब बाळा, काढायला लागलोय भुंगा. थांब बघतो हे ना.
लांब नाही, लांब जरा आला गेला चावल.
हम्म बघू आता आहे का भुंगा. अरे देवा, नाही की.
काय गेलाय का?
कुठे गेला नाही?
गेला का नाही?
खाली गेला काय मग? ही काटकी आहेत पर्यंत पुसती. खाली कुठपर्यंत गेलाय काय? इकडून असा आला असेल ह्या साईडला, हिथं आला असेल हिथं.
ये येते का तिकडे, येत ना तिकडे?
ही काय ही नळी आहे का ना, ही नळी अशी इथपर्यंत आहे की.
होय, गेला असेल असेल मग तिथं गेला असेल.
हम्म हम्म जाऊ दे आता, जावा निघल तवा निघल.
हम्म.
चला मग दुकान लावू. आणि तू येते का दुकानला?
नको, मग जेवतोय.
भुंगा चावतोय काय? बर बर,
आपण काय करायचं?
आता काय करायचं?
मग जेवतोय.
आता इथनं पुढं गाडी बसायचं नाही मग. हो
आता काय करायचं?
चला, काय घ्यायचं दुकानात? या इकडे चला.
मला नाही फिरत पाय पोळत्यात,
हम्म? काय घ्यायचं?
पाय पोळत्यात,
ये इकडं, नाही तर पळत पाय. अगं आता काय उन्हाळा आहे काय तेव्हा? ये तर इथं इथं उभा राहा. हो दीदी कशी उभा राहिली हो. ये.
पाय पोळत्यात.
काय घ्यायचं बाळा?
असलं लॉलीपॉप पाहिजे.
ती कांडे उडवाई.
पप्पा बोलायचे.
हम्म
पप्पा आणि तिथं
ही काय?
हाही.
हम्म आणखी दुसरं काय? कुरकुरे द्या एक एक. कुठलं द्या आता?
ती कुठलं खाते ते काय माहिती. देऊ काही
द्या. लाडकी बहीण नाही काय?
नाही.
धरा.
कशात घे आता.
हातात घे की काय आता त्याला पिशवी आण.
पिशवीत घ्या क्या.
बरं बरं, थांब घेत.
ए ते नाही ते.
नाही उडत.
वाऱ्यानं चाललं हो का?
होय की?
लय गेलं वाऱ्यानं. या इथं येऊन की. हो का? वाऱ्यानं.
आता मी.
थांब थांब, तिला उडवू दे आणखी.
मला का?
हम्म.
माझं सांगते.